ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार आणि तृतीयपंथी मतदारांनी मतदानात सक्रिय सहभागी झाल्याचं चित्र आहे. 1957 पासून थेट 2024 पर्यंत सर्व लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावणाऱ्या जालना शहरातल्या माळीपुरा भागातल्या 97 वर्षीय सरस्वतीबाई शिंगणे यांनी सकाळीच मतदान केंद्रावर येऊन मतदान केलं. मुंबईत काही मतदान केंद्रांवर ज्येष्ठ नागरिकांना रोपं देऊन कृतज्ञता व्यक्त केली जात आहे. वांद्रे खेरवाडी इथल्या मतदारसंघात तृतीयपंथीय मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. वाशिमच्या देवयानी जाधव या युवतीनं मतदान केंद्रावर जनजागृतीसाठी काढलेली सुबक रांगोळी तिथं मतदारांचं लक्ष वेधून घेत आहे. अभिनेता राजकुमार राव आणि अक्षय कुमार यांनीही आज मतदान केलं. दिग्दर्शक कबीर खान यांनीही मुंबईत अंधेरी इथं मतदानाचा हक्क बजावला. अभिनेता रितेश देशमुख आणि अभिनेत्री जेनेलिया डिसूजा यांनी लातूरमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी सहकुटुंब मुंबईत वांद्रे इथं आपला मतदानाचा अधिकार बजावला. अभिनेते सुबोध भावे यांनी पुणे इथं सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. अभिनेता फरहान अख्तर आणि दिग्दर्शिका झोया अख्तर यांनी मुंबईत वांद्रे इथं मतदानाचा हक्क बजावला आहे.